आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
वसंत सहकारी साखर कारखाना एरंडोल येथे सुरू करण्यासाठी शेतकरी संघटनेने आक्रमक पवित्रा हाती घेतलाय. शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर, पाचोरा येथील निळकंठ पाटील, जळगाव येथील जागृत मंत्र्यांचे अध्यक्ष शिवराम पाटील यांच्यासह असंख्य शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शाखा वसंत सहकारी साखर कारखाना एरंडोल, जिल्हा जळगाव सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यापूर्वी कारखान्याने जिल्हा मध्यवर्ती बँककडून कर्ज घेतल्या असल्याकारणाने कारखाना सुरू होण्यास अडचण निर्माण होत आहे. मात्र आतापर्यंत एकही आमदार, खासदार आणि पुढाऱ्यांनी शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष दिलं नसल्याची खंत व्यक्त होत आहे.
हा वसंत सहकारी साखर कारखान्याचा लढा ज्यांनी आम्ही सगळ्या मंडळींनी चालू केला, या लढ्यामध्ये सहभागी असणाऱ्या कोणत्याही माणसाच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न पुढाऱ्यांनी, गुंडांनी केला तर हजारो पोरांची टीम बुलढाण्याहून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाचोऱ्यात एरंडोलमध्ये घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आमच्या नादाला लागायचं नाही. नंगे से तो खुदा भी डरता है, आमच्या नादाला लागू नका, एवढीच या भागातल्या नेत्यांना आमची विनंती आहे. वसंत सहकारी साखर कारखाना सुरू झाला नाही तर प्रचंड मोठं आंदोलन या सरकारला, या आंदोलनाला सामोरं जावं लागेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उठून उभे राहा.
प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव तालुका.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.